महेश लांडगे कुस्ती आणि परंपरेचा इतिहास या महाराष्ट्रातील खऱ्या अर्थाने जनमानसाच्या नजरेमध्ये जे दादा म्हणून आदराचं स्थान आहे अशा आपल्या गुरुवरती आपल्या वस्तादावरती बोलतात कुस्तीचा संस्कार हा आहे की लंगोट लावल्यानंतर आपल्या वस्ता वस्तादा प्रती कायम नतमस्तक आणि नम्रता असली पाहिजे परंतु महेश लांडगे यांच्या अंगामध्ये खूप मस्ती आलेली आहे आणि महेश लांडगे जे सांगतात की आम्ही लंगोट लावलेले तर हे लक्षात घ्या आम्ही मावळे आहोत तुम्हाला कुठल्याही मैदानामध्ये आमची तुमच्या बरोबर यायची तयारी आहे दादा तर खूप वस्ता दोके वस्ता दे जो गरजते ना व बरसते नाही त्यामुळे पिंपरी मध्ये तुम्हाला काय होणार आहे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तिथली जनता धडा शिकवल परंतु तुम्हाला कुठला आसमाने डाव दाखवतील हो हे लोकच ठरवतील हो कारण तुम्ही ज्या संस्कारामधून तयार झालेले आहात हे संस्कार एका गल्लीतल्या गुंडाला सुद्धा लाजवतील हो अशा पद्धतीचं तुमचं जे बोलणं आहे ते अत्यंत चुकीचं आहे या, चुकी या महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादांचं काम काय आहे आणि म्हणून पिंपरी चिंचवडच्या प्रश्नावरती बोलायचं नाही का तुम्ही केलेल्या तिथल्या झालेल्या पिंपरी चिंचवडच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं नाही का जी पिंपरी चिंचवड अत्यंत संपन्न होती जिथं चांगल्या ठेवी होत्या जिथे अनेक भ्रष्टाचाराची एवढी मोठी प्रकरणं घडली आणि त्या पिंपरी चिंचवडमध्ये आज तुम्ही तिथले स्थानिक कारभारी म्हणून स्वतःला समजून घेता तर तुमच्या कारभाराची लक्तर वेशीवरती टांगल्यानंतर तुम्हाला जे वाईट वाटतं ना तुम्ही दादांवरती अशा पद्धतीची जी भाषेचा वापर करताय त्या भाषेला तुमच्याच भाषेमध्ये आम्ही उत्तर देऊ शकतो परंतु आमच्यावरती सुद्धा संस्कार आहेत आणि ते संस्कार आम्ही जपतो ठीक ओके थँक्यू